नमस्कार, एस जी किचन मराठी तडका ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, नवीन वर्षांच्या सर्वांना शुभेच्छा. तर आपण नवीन वर्षानिमित्त आणि सध्या हिवाळा पण चालू आहे, तर गाजर खूप येतात, तर आपण हा मस्त असा पौष्टिक गाजराचा हलवा बनवणार आहोत आणि नवीन वर्षाची सुरुवात पण आपण गोडाधोडाने करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. माझे ऑलमोस्ट खिसून झालेले आहेत हे गाजर. तर आपण हे आपण ह्याला धुवून पण वगैरे घेणार नाहीत. तर आपण इथे मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे. आणखीन पौष्टिक बनवण्यासाठी मी हे लोखंडाच्या कढईमध्ये बनवत आहे, तर तुम्ही कोणती कढई वापरली तरी चालेल. तर इथे मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि ते पसरून घ्यायचं आहे कढईने आणि आपण हे ते गाजराचा किस यामध्ये टाकून घेऊया आणि परतून घेऊया. खूप झटपट आणि अशी पौष्टिक अशी ही आपली रेसिपी आहे. बी आपण ह्यामध्ये दूध पावडर, दुधाचा वापर करणार नाहीत. तर हे पहा, आपण हे मस्त असे भाजून घेऊया तुपामध्ये. चांगल्या प्रकारे आपण हे खरपूस असे भाजून घेणार आहोत. ह्यामध्ये भाजत भाजतच आपल्याला बाकीचे साहित्य ह्यामध्ये टाकायचे आहे. व्यवस्थित आपल्याला नेहमी नेहमी परतत राहायचं आहे, नाहीतर हे कढईला चिटकू शकतं, लागू शकतं. थोड्या वेळासाठी कमी गॅसवर आपण हे झाकून ठेवायचं आहे. एक दोन तीन मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवलेलं आहे. आता पहा, आपण पुन्हा ह्यामध्ये चमचा फिरवून घेऊया, पुन्हा आपण झाकून ठेवूया. असे परतत राहायचं आहे आपल्याला. आणि मेन म्हणजे आपले हे गाजराच्या हलव्यामध्ये जसं जसं आपण हे शिजवल तसं तसं ह्यामधले पौष्टिकपणा वाढतो, व्हिटॅमिन्स वाढत जातात. हे पहा, आता आपण हे पुन्हा फिरून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये आणखीन थोडे तूप टाकून पुन्हा परतून घेऊया. एरवी मुलं तूप वगैरे काही खात नाहीत, तर त्यामुळे आपण हे ह्याच्यामध्ये तुपाचा भरपूर वापर करायचा आहे. अशाच प्रकारे चांगलं आपण हे परतून घेणार आहोत. पुन्हा झाकून ठेवायचं आहे आणि पुन्हा आता आपण हे काढलेलं आहे. तर ह्यामध्ये मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि ज्या कटोरी साखर घेतलेली आहे एक कटोरी, आणि हे शेंग आपलं दा बदाम, काजू, हे पिस्ता ह्याचे हे कूट आहे, मिक्सरवर फिरून घेतलेलं आहे मोठे मोठे, ती आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. आणि चांगल्या प्रकारे आपण हे परतून घेऊया.
हे पहा, क्वांटिटी खूप कमी कमी होत चाललेली आहे. म्हणजे आपल्या हलवा खाल्ला की भरपूर गाजर खाल्ल्या जातात. मस्त असा हा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण खवा टाकून घेऊया. ज्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने इथे खवा घेतलेला आहे. तर ह्या ह्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. हे असं छान मिक्स करून घेऊया. इथे दुधाचा दूध पावडरचा वापर केलेला नाही, पण आपण यामध्ये खवा वापरलेला आहे. हा पहा, आपला हलवा इथे तयार आहे मैत्रिणींनो. ह्यामध्ये आता आपण मनुके टाकून घेऊया आणि मनुके छान शिजले, ह्यामध्ये शिजल्यावर खूप छान टेस्ट येते त्याची. तर ह्यामध्ये टाकून घेऊया आणि परतून घेऊया. हे पहा, आता आपला हलवा तयार आहे, शिजून मस्त झालेला आहे, खूप छान वास सुटलेला आहे. हे पहा, आता आपण हे काढून घेऊया एका कटोरीमध्ये. पहा किती सुंदर दिसत आहे, मस्त झालेला आहे आणि खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना खूप आवडेल आणि त्यांच्यासाठी खूप पौष्टिक असतो हा. लहान मुलांना सगळ्यांनाच हा पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. हे पहा किती मस्त कलर आलेला आहे आणि हे आपण काजू, बदाम आणि मनुक्यानं गार्निश करून घेऊया, छान सजवून घेऊया. हे पहा, असा हलवा कोणाला आवडणार नाही, तर मस्त झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अशाच नवीन एका रेसिपीमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत मजेत राहा, हसत राहा आणि खात राहा.